नमस्ते, मी श्रीजित पवार.
मध्ये बोला, मोठ्याने बोला.
मी श्रीजित पवार, काटेवाडी. एक थोडंसं ज्यावेळेस हे सगळं झालं सुरुवातीला, तेव्हा कोणच कुणाशी ह्या गोष्टीवरती बोलायला, म्हणजे सगळे दुःखात असल्यामुळं कोण काय आहे, लास्ट कॉल कोणाचा आहे ह्या गोष्टीवरती डिस्कशनच नव्हतं. जेव्हा काल थोडंसं झालं की बाबा कोणाचा फोन शेवट झाला, तेव्हा बघितल्यानंतर माझा लास्ट कॉल 8:37 सकाळी झालेला आहे. मग तो जेव्हा विमान जवळ आलं, रेंजमध्ये आलं, कदाचित त्यावेळेस तो लास्ट कॉल असावा. मग त्यावेळेस असं जाणवलं की बाबा हा दादांचा शेवटचा आवाज आहे आणि तो आपण थोडंसं सांगूयात की बाबा 8:37पर्यंत तरी जे दादा बोलत होते ते सर्वसमावेशक किंवा सगळ्यांसाठी आणि दादांचा शेवटचा आवाज ऐकायला मिळावा सगळ्यांना, असं हे शेवटचा विषय आला सगळ्यांच्या मनात. म्हणून आम्ही बोललो की बाबा चला हे शेवटचा आवाज दादांचा ऐकूयात आपण.
तुम्हाला फोन आला की तुम्ही फोन केलेला?
मला फोन आला, मी एक जस्ट 8:19 वगैरे एका कामासंदर्भात मेसेज केला होता. त्या मेसेज जेव्हा I think विमान वरती असताना रेंज नसावी, जेव्हा तो लँडिंगसाठी जवळ आलं, रेंजमध्ये मेसेज मिळता लगेच फोन केला. म्हणजे ते कामाची तत्परता आहे की नागरी विमानात असताना सुद्धा किंवा माझ्यासारखे फार काही इम्पॉर्टंट नव्हतो मी किंवा त्या लँडिंगच्या टायमिंगला मला फोन करावा किंवा काय, पण तरी प्रत्येक मेसेजला फोन करण्याचं किंवा प्रत्येकाला रिप्लाय देण्याचं त्यांचं जे स्वभाव आहे त्याच्यानुसार त्यांनी तो लास्ट कॉल 8:37 केला होता.
काय नेमका संवाद झाला?
ॲक्च्युअल एक विषय होता, त्याच्याविषयी आम्ही थोडंसं बोलत होतो. तर मी सांगितल्यानंतर त्यांनी फक्त मेसेज केला आणि त्याच्यावरती त्यांनी लगेच फोन केला की बाबा मी सगळ्यांना जाती धर्माला सगळ्यांना बरोबर घेऊन जातो आणि आपण सगळे एकत्र राहतोय, तर ह्याच्यावरती तू निवांत राहा, सगळ्यांना न्याय देण्याचं आपण नक्की काम करू.
आणि किती वेळ संवाद झाला तुमचा?
एक मिनिट.
एक मिनिटाचं बोलणं.
ते ऑडिओ रेकॉर्ड आहे का? ऐकवा.
कॉल रेकॉर्ड ऐकायचा विषय आमचा हा आहे की दादा अगदी फ्लाईटमध्ये असताना ज्यावेळेस ते रेंजमध्ये आले त्यावेळेस देखील एखादा सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी जरी त्यांना संपर्क करायचा प्रयत्न केला तरी ते रिस्पॉन्ड कसे करत होते किंवा त्यांची भावना काय असायची त्या एखाद्या मेसेजवरनं किंवा विषय तत्परतेने त्या कार्यकर्त्याशी बोलायच्या संदर्भात.
थोडं वरतीच केलं, थोडं वरतीच केलं, थोडं सेकंद.
तुम्ही कॉलवर जे ऐकताल तो विषय असा आहे की एका कार्यकर्त्याने त्याची काहीतरी भावना आहे ती कळवायचा प्रयत्न केला होता. दादा फ्लाईटमध्ये होते, फ्लाईट मोडमध्ये असल्यामुळं तो मेसेज त्यांना उशिरा मिळाला. आमचं असं म्हणणं आहे की दादा ज्यावेळेस एक सर्टन रेंज असते हाईटची, त्याच्या खाली आले असतील, फ्लाईट मोडमधनं ते कनेक्शन लागले असेल फोनचं, त्यांनी तो मेसेज रीड केला आणि त्यांना विमानातनंच कार्यकर्त्याला संवाद करूशी वाटला. तो संवाद काय आहे तो आपण ऐकूया.
दोन तीन वेळा प्ले करा.
मला माहिती नसतं, काही नसतं, काहीतरी. आम्ही पण सगळ्या जाती धर्माला बरोबर घेऊन जातो बाळा.
आहे दादा, म्हणजे मला जे वाटलं ते मी तुमच्यासाठी सांगितलं, फक्त मला काहीच नाही.
नाही नाही, मान्य आहे, परंतु त्याच्या तसं नाही. आज आपण आता अहो बरोबर आहे, परंतु त्याच्यात माळी समाजाला मी जिल्हा परिषदेची उमेदवारी आता सुप्या गटातनं दिलेली आहे.
माझा प्रामाणिक हेतू आपल्याला मदत व्हावी म्हणून. ओके
तिथं ओबीसी रिझर्वेशन होतं, बाकीच्यांनी दिलं नाही, ते तर पक्षाने दुसरेच दिलेले. त्या पद्धतीने आपण केलेलं आहे.
ओके, चालेल दादा, तुम्हाला जो योग्य वाटतो तो निर्णय अंतिम झाला.
ठीक आहे, ओके.
Thank you.
त्या बाजूला ठेवा, अलीकडच्या बाजूला नाही, त्या अलीकडच्या बाजूला.
माहिती नसतं, काही नसतं, काहीतरी. आम्ही पण सगळ्या जाती धर्माला बरोबर घेऊन जातो बाळा.
आहे दादा, म्हणजे मला जे वाटलं ते मी तुमच्यासाठी सांगितलं, फक्त मला काहीच नाही.
नाही नाही, मान्य आहे, परंतु त्याच्या तसं नाही. आज आपण आता अहो बरोबर आहे, परंतु त्याच्यात माळी समाजाला मी जिल्हा परिषदेची उमेदवारी आता सुप्या गटातनं दिलेली आहे.
माझा प्रामाणिक हेतू आपल्याला मदत व्हावी म्हणून.
तिथं ओबीसी रिझर्वेशन होतं, बाकीच्यांनी दिलं नाही, ते तर पक्षाने दुसरेच दिलेले. त्या पद्धतीने आपण केलेलं आहे.
चालेल दादा, तुम्हाला जो योग्य वाटतो तो निर्णय अंतिम झाला.
मध्ये एकदा अजून एकदा मध्ये एकदा ठेवा,
ठीक आहे,
Thank you.
अजून एकदा ठेवा. मध्ये
नसतं, काही नसतं, काहीतरी. आम्ही पण सगळ्या जाती धर्माला बरोबर घेऊन जातो बाळा.
आहे दादा, म्हणजे मला जे वाटलं ते मी तुमच्यासाठी सांगितलं, फक्त मला काहीच नाही.
नाही नाही, मान्य आहे, परंतु त्याच्या तसं नाही. आज आपण आता अहो बरोबर आहे, परंतु त्याच्यात माळी समाजाला मी जिल्हा परिषदेची उमेदवारी आता सुप्या गटातनं दिलेली आहे.
माझा प्रामाणिक हेतू आपल्याला मदत व्हावी म्हणून. ओके
तिथं ओबीसी रिझर्वेशन होतं, बाकीच्यांनी दिलं नाही, ते तर पक्षाने दुसरेच दिलेले. त्या पद्धतीने आपण केलेलं आहे.
ओके, चालेल दादा, तुम्हाला जो योग्य वाटतो तो निर्णय अंतिम झाला.
तुम्ही काय म्हणणं मांडताय?
ठीक आहे, ओके.
Thank you.
यामध्ये असा प्रश्न आहे की तुम्ही म्हणताय की दादांना मेसेज केला आणि त्यानंतर दादांचा मला संपर्क झाला. तुम्ही काय मेसेज केला होता आणि जर दादांचा तुमचा संपर्क झालाय तर आपण संवाद साधताना हॅलो म्हणून संवाद साधतो पुढचा, तर तिथून का नाहीये? तुम्ही दादांचं जे बोलणं ऐकवताय ते अर्धच आहे का किंवा सगळं ऐकवत नाही असं काय आहे का? आणि तुम्ही महत्वाचा मेसेज काय केला दादांना?
नाही नाही, महत्वाचा हाच एक कामाचा निवडीचाच मेसेज होता.
काय काम काय होतं नेमकं? कारण माळी समाजाला सुप्या गटातून उमेदवारी दिली असं हे सगळं तुमचं बोलणं चाललंय, पण मेसेज काय होता आणि कशावरून हा विषय निघाला?
एक निवडी संदर्भातलाच होता आणि त्याच्यात थोडंसं मेसेजमध्ये मी
निवडी संदर्भात म्हणजे कोणती निवड?
स्पष्टीकरण द्या थोडं.
आणि अर्धवटच का कॉल रेकॉर्डिंग दाखवताय, संपूर्ण का दाखवत नाही?
नाही, तसंच आहे, तेवढंच आहे ते.
जिथनं व्हॉइस आला ना,
नाही नाही, नंतर झाले, नंतर त्यांनी रेकॉर्डिंग चालू केलं.
ते बघ ना, सगळं असेल तर.
हा, नेमकं सगळं व्यवस्थित सांगा.
नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट, त्याला बघू द्या. ते जर का सगळं असेल तर सगळं ऐकू काय.
हा, पहिलं तुम्ही मेसेज काय केलता, कशा संदर्भात केलता आणि सगळं काय बोलणं झालं तुमचं?
हां, म्हणजे सगळं सगळं नाही नाही, ते इथून ते काहीतरी इथून चालू होतंय ते सगळं.
ते मेसेज काय केला ते सांगा. नाही नाही सचिन शेठ,
हां, आहे ते. हां.
ऐका, पहिल्यापासून होतो, बाकी काही नव्हतं. अगदी एक आम्ही ज्यावेळेस कधी डिस्कशन करू किंवा कधी आपण एखाद्या गोष्टीवरती सगळ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करू, तर त्या संदर्भातला होता की बाबा एक आपण माळी समाजाला उमेदवारी देऊयात. आपल्या Baramati मध्ये NT समाजाचे आपण जिल्हा परिषदेला एक कॅन्डिडेट दिलेला आहे. मार्केट यार्डला गावडे साहेबांना घेतलेला आहे चेअरमन म्हणून. सातव साहेब आमचे नगराध्यक्ष आहेत. तर एक आपल्यापासून एक मला माझं अधुरं ज्ञान होतं ॲक्च्युअल, की मला असं वाटलेलं की आपण OBCमधला माळी समाज हा देऊ शकलो नाही, म्हणून मी तो मेसेज केला होता की दादा आपण एक माळी समाजाला संधी देऊया. मग त्याच्यावरती त्यांनी सांगितलं की बाबा मी सगळीकडे न्याय देतोय आणि सगळ्या जाती धर्माला सगळ्यांना बरोबर घेऊन जातोय, हा शेवटपर्यंतचा त्यांचा संदेश होता, एवढंच. आणि ते मला वाटलं की बाबा हे ऐकवावं किंवा जगाला कळावं की माणूस शेवटच्या श्वासापर्यंत सगळ्यांबरोबर होता, सगळ्या जाती धर्माला घेऊन शेवटपर्यंत काम करण्याची इच्छा होती आणि ते त्यातच शेवटचा आवाज आणि तोच शेवटचा संदेश होता की सगळ्यांनी बरोबर सगळ्या जाती धर्माला घेऊन आपण पुढं जाऊयात, म्हणून ते पुढं आणलं.
तुमचं पूर्ण नाव काय?
श्रीजित अरविंद पवार.
तुम्ही पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत?
नाही, पदाधिकारी नाही, मी चुलत पुतण्या लागतो त्यांचा.
चुलत पुतण्या अधिकारी.
त्याच्यामुळं मी कधी काय मला अडचण आली तरीही मेसेज करायचो, कधी कुठलं कशाचंही काम असेल, सपोज मोठ्या लेवलचं असो किंवा छोट्या लेवलचं, आपलं माझ्यापरीने फक्त मी मेसेज करून ठेवायचो. त्यांचा नेहमी अगदी कधी किती, आज तुम्ही बघताय की फ्लाईटमध्ये असताना पण फोन केला, अशा टाईप म्हणजे मलाच नाही सगळ्या सर्वसाधारण काय कुठलाही क्षुल्लक माणसाने जरी केला तरी त्याला तो रिप्लाय असायचा. मग त्याचं हे एक समोर आहे,
अर्धवट कॉल रेकॉर्डिंग आहे. जेव्हा दोन लोकांमध्ये संवाद होत असतो तेव्हा कॉल रिसीव्ह केल्यानंतर जो संवाद आहे तो संवाद नाही, तो अर्धवट असल्यासारखा वाटतो. तसं काय
नाही नाही, त्यांच्याकडनं ना तो तो मध्येच हे झालं होतं, ते दाखवतील,
तेवढं चालू केलं.
ते दाखवतील, ऐकवतील तो.
म्हणजे तिथूनच तुम्ही रेकॉर्डिंग चालू केलं.
रेकॉर्डिंगच तेवढं चालू केलं.
अगोदर दादांनी उचलला तेव्हा कॉल रेकॉर्डिंग चालू नव्हतं.
ॲक्च्युअल नंबर असल्यामुळे हॅलो म्हणलेच नाहीत ते.
हा,
आणि मग हाच विषय झाला की अरे बाळा मी तो मेसेज वाचलेला, त्याच्यावर डायरेक्ट त्यांनी बोलायलाच सुरुवात केली.
दादांची एक पद्धत होती
हां,
पण ही पूर्ण कॉल रेकॉर्डिंग आहे ती.
बोलायची की
हो हो हो, पूर्णच आहे.
दादा नेहमी बोलताना त्यांचा विषय पूर्णच बोलायचे समोरच्या व्यक्तीशी पूर्ण.
त्यामुळे कॉल रेकॉर्डिंग पूर्णच आहे. फक्त काय की त्यांनी हॅलो म्हटलं नाही, आता नंबर असल्यामुळं आणि मीही नाही, फ्लाईटमध्ये असल्यामुळं त्यांनी डायरेक्ट काय विषय वाचला आणि त्याच्या अनुसरूनच बोलायला चालू केलं.
आमचं सांगायचं तात्पर्य हे की दादांचा जो शेवटचा कॉल आहे त्या कॉलवरून एक त्यांची सर्व समाजाविषयीची भावना किंवा त्यांचं मत काय असायचं आणि शेवटच्या क्षणापर्यंत त्यांच्या डोक्यात जाती, धर्म किंवा ह्याच्याबद्दल स्पष्ट संकल्पना असायच्या.
कधीच आलं नाही.
त्यांच्या डोक्यात कधी असं कुठल्या एका जातीला किंवा एका समाजाला विशिष्ट असं प्रायोरिटी देऊन किंवा विशिष्ट स्थान देऊन काम करायचं त्यांच्या डोक्यात कधी नसायचं. हा त्या संवादातनं समोर आलेला विषय आम्हाला तुम्हाला सांगायचा होता.
ऑडिओ रेकॉर्डिंगचं टायमिंग किती वाजता होतं?
8:37 एक्झॅक्ट.
8:37 ते
8
हां
8:38 म्हणजे साधारणतः 7-8 मिनिटाच्या अगोदर, 7 मिनिटात.
येस येस
हां, हे बघा, हां, 8:37,
एक्झॅक्टली 8:24.
8:34 म्हणजे साधारण 10 मिनिटं.
कधी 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 ते वायफायवर सुद्धा कॉलिंग होतं ना, विमानाच्या वायफायवर सुद्धा कॉलिंग फॅसिलिटी असते.
8:37.
मे बी कदाचित तो फ्लाईट ज्यावेळेस तो
टायमिंग.
8:37 दाखवता, कदाचित ह्या टायमिंगवरनं असं दिसतंय की पहिला प्रयत्न केलता लँड करायचा, त्यावेळेस अगदी लँडच्या स्ट्रीपच्या जवळ येऊन फ्लाईट परत गेलं होतं आणि एक रोटेशन करून परत आलं होतं. त्याला एक 10 मिनिटाचा स्पॅन गेला होता.
8 ते ब्लॅक बॉक्समध्ये 8:46 काहीतरी टायमिंग आहे इम्पॅक्ट, 8:46.
आपका नाम हिंदी में बताइए और आपने जो कॉल पर बात की है अजीत दादा से जो भी बात की है वो आप
एक मिनिट, एक मिनिट.
शुरू कीजिए, शुरू कीजिए.
नमस्ते, मैं श्रीजीत अरविंद पवार काटेवाड़ी का रहने वाला हूँ, जो अजीत दादा हमारा एक ही गांव है.
थोडी आवाज.
नमस्ते, मैं श्रीजीत अरविंद पवार काटेवाड़ी से हूँ, जो दादाजी अजीत दादाजी का और हमारा एक ही गांव है. तो जब भी हम कुछ इम्पोर्टेंट टॉपिक होता था तो एक दूसरे से कभी भी मैं मैसेज करता था तो वो रिप्लाई आ जाता था कि ये होगा नहीं होगा, अगर नहीं होगा तो उसी वक्त नहीं होगा करके बोलते थे. ऐसे ही एक टॉपिक पे मैंने मैसेज किया था खुद कि दादा ये हमें लगता है कि करना चाहिए, तो उसमें उनको जो सही लगा तो उन्होंने जैसे मैसेज देखा फ्लाइट में रेंज में आते ही तभी कॉल करके बोल दिया कि अरे बेटा तू सुन, हम सब जात धर्म को एक साथ लेके जा रहे हैं. कभी भी हम वो दिमाग में नहीं लाना चाहिए कि सब अपने हैं, वो ख्याल छोड़ दे और हम सब जाति धर्म को एक साथ लेके चलने वाले हैं. यही ये उन्होंने एक लास्ट संदेश दिया था और वही संदेश हमें लगा सबको कि एक दादा का आखिरी संदेश सबके सामने आना चाहिए. इसलिए वो कल रात को डिस्कस हुआ कि एक लास्ट वाला संदेश सबके सामने आना चाहिए. इसलिए हम सब आए कि Maharashtra को पता चले कि अजीत दादा आखिरी दम तक क्या सोचते थे.
कॉल रिकॉर्डिंग एक बार प्ले कीजिए.
माहिती नसतं, काही नसतं, काहीतरी आम्ही पण सगळ्या जाती धर्माला बरोबर घेऊन जातो बाळा.
आहे दादा, म्हणजे मला जे वाटलं ते मी तुमच्यासाठी सांगितलं, फक्त मला काहीच नाही.
नाही नाही, मान्य आहे, परंतु त्याच्या तसं नाही. आज आपण आता अहो बरोबर आहे, परंतु त्याच्यात माळी समाजाला मी जिल्हा परिषदेची उमेदवारी आता सुप्या गटातनं दिलेली आहे.
माझा प्रामाणिक हेतू आपल्याला मदत व्हावी म्हणून. ओके
तिथं ओबीसी रिझर्वेशन होतं, बाकीच्यांनी दिलं नाही, ते तर पक्षाने दुसरेच दिलेले. त्या पद्धतीनं आपण केलेलं आहे.
ओके, चालेल दादा, तुम्हाला जो योग्य वाटतो तो निर्णय अंतिम दादा.
ठीक आहे, ओके.
Thank you.
हो.
Thank you.
Thank you.